हॅलो.
हा, नमस्कार सर.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
होतो मी जरा बाहेर होतो.
हा हा हा.
हा, म्हणजे काय तुमचं msebचा काय प्रॉब्लेम आहे?
मी mseb वाल्यांना सांगितलं की बिल आहे ना मनानं टाकून द्यायलेत त्यांनी.
हा. म्हणजे रिडिंगला माणूस येत नाही?
येत नाहीये.
बरं, हा.
आणि तिथं मी बदली करायला गेलो, त्यांना म्हणलं तुमचं वाला मीटर msebचाच बसवा, अदानीचा नको.
हा. हा.
तर ते अदानीचाच म्हणते, ते आम्हाला म्हणते अदानीचाच मीटर आहे ते.
म्हणजे कोण साहेब होते ते तुम्हाला म्हणले अदानीचाच मीटर बसवा?
ते आता शेवळवाडीला कोण आहे काय माहित आहे, नवीनच आहे.
बरं, शेवाळवाडी शेवाळवाडीचे अधिकारी म्हणले का?
हा.
हा, मग तुमच्या मीटरला काय प्रॉब्लेम आहे का?
हा, काहीच नाही, व्यवस्थित रिडिंग आहे बघा.
मग एवढ्या वर्षी तुमचं मीटर व्यवस्थित चालतोय?
हा, अजून पण चालतोय, त्यांना रिडिंग पण दाखवली.
हा. रिडिंग पण तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर बरोबर येतंय?
बरोबर आहे इथे.
हा, मग त्यांचं काय म्हणणं आहे?
ते मीटर त्या कंपनीचा मीटर जाम आहे, तुम्ही दुसरा मीटर टाका. आणि फुरसुंगीच्या ऑफिसला पण गेलं तर तिथं उडवाउडीचीच उत्तर आहेत त्यांची.
म्हणजे तुम्ही दोन्ही ऑफिसला जाऊन आला, शेवाळवाडीच्या पण जाऊन आला, फुरसुंगीच्या पण जाऊन आला.
मीटर बस. हा तो हा हा हा.
तर तुम्हाला तिथं उडवाउडवीची उत्तरं मिळाली.
हा हा हा.
हं.
दोन्हीकडे पण.
बर. मग ते- त्यांना तुम्ही एक अर्ज दिला का लेखी?
हा, माझ्याकडे अर्जाचा ही पण आहे, त्यांनी स्टॅम्प मारून दिलाय मला.
हा.
हम्म.
म्हणजे तुमचं मीटर चांगलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी अदानीचा मीटर बसवावा.
हो. हा.
तुमची इच्छा आहे का?
नाही.
हा, ओके, ठीक आहे, चालेल.
हा हा.
बघतो मी सर, चौकशी करून तुम्हाला फोन करतो.
हो हो हो, चालतंय सर.
हो.
Okay sir.